तुम्ही श्रीमंत होण्याआधी मांजर आपल्याला देते हे पाच शुभ संकेत. मित्रांनो, निसर्ग आपल्या जीवसृष्टीतून अनेक प्रकारचे संकेत देत असतो आणि त्यात प्राणी, पक्षी, वृक्ष, फुले आणि पाण्याची हालचाल यांचा समावेश होतो. त्यापैकी मांजर हा एक असा प्राणी आहे ज्याच्या वर्तनातून अनेक पारंपरिक आणि लोकसमाजातील समजधारणांना जन्म मिळाला आहे आणि घरात मांजर येणे, त्याचे वावरणे, पिलांना जन्म देणे अथवा रडणे हे सर्व काही संकेत म्हणून पाहिले गेले आहेत. परंतु या संकेतांचा अर्थ समजून घेण्यासाठी आपल्याला साधेपणाने आणि विवेकाने त्यांचा अभ्यास करण्याची गरज आहे, कारण जेव्हा आपण निसर्गाच्या दिलेल्या संकेतांकडे संवेदनशीलतेने पाहतो तेव्हाच आपल्याला आपले नशीब, आपल्या आयुष्याची दिशा आणि संभाव्य संधी यांची ओळख होऊ शकते. प्रथम आपण समजून घेऊया की मांजर घरात पाणी पित असताना त्याचा काय अर्थ लावला जातो. अनेक लोकांच्या अनुभवानुसार जेव्हा एखाद्या घरात मांजर शांतपणे पाणी पित असते तेव्हा ते घरासाठी शुभ मानले जाते, कारण मांजर जरी सामान्यतः मांसाहारी प्राणी असला तरी ती पाण्यात सामावलेली शांती आणि पावित्र्य अनुभवते आणि जिथे मांजर पाणी पिते तिथे घरातला वातावरण, पैशाची परिसंचरण आणि जीवनातील अडथळे सौम्य होतात असे लोक मानतात. पारंपरिक दृष्टिकोनातून बघितले तर मांजराने पाणी प्यायल्याने त्या घरात लक्ष्मीचे आगमन व समृद्धी येण्याची शक्यता निश्चित होते असे समजले जाते, कारण पाणी हे शुद्धीकरणाचे प्रतीक आहे आणि मांजराच्या पाण्याशी समन्वय साधण्याने घरातील नकारात्मकता निघून जाते आणि नवीन संधींचा प्रसार होतो. दुसरे महत्त्वाचे चिन्ह म्हणजे जर तुमच्या घराजवळ दोन मांजर एकमेकांशी भांडत असतील तर त्याला अशुभ मानले जाते. मांजरांची भांडणांची हिंमत आणि तीव्रता हे प्रत्यक्ष जीवनातील तणाव, कुटुंबातील तणाव आणि आर्थिक तप्तता यांची सूचना देतात. अशा
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
वेळेस शांतपणे बाबतीत विचार केल आणि परिस्थिती नियंत्रित करण्याचे उपाय केले पाहिजेत. परंतु याचा अर्थ असा नाही की आपण पळून जावे किंवा वेढा करून बसावे, परंतु सावधगिरी बाळगावी, घरातील सभासदांमधील संवाद वाढवावा, समजूतदारपणे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करावा. जर दोन मांजर भांडत असतील आणि आपण त्याला विसरून जावे तर कुटुंबातील नात्यांवर परिणाम होऊ शकतो, म्हणून अशा स्थितीत मांजरांना थोडे घाबरवून पळवणे किंवा त्यांना शांतपणे घराबाहेर नेणे हाच उत्तम उपाय होईल.
तिसरे महत्त्वाचे निरीक्षण म्हणजे जेव्हा मार्गात मांजर आडवं येते तेव्हा तोआला अशुभ मानण्याची लोकपरंपरा आहे. खरे तर मांजर आपल्याला काही वेळा संवेदनशीलता दाखवून त्या ठिकाणी काही अनिष्ट ऊर्जा आहे हे सांगते. त्यामुळे जर प्रवासाच्या वेळी मांजर अचानक आडवं आली तर थोडा वेळ थांबणे, दैविक नामस्मरण करणे किंवा शांतपणे एक घोट पाणी घेऊन पुन्हा पुढे निघणे फायदेशीर ठरते. हे अशा प्रकारे बघायला हवे की मांजर आपल्याला आधीच सतर्क करते आणि आपण जरी विज्ञानाच्या नजरेतून ते समजू शकत नाही तरी मनाची शांतता राखून असे छोटे उपाय केल्यास उपद्रव टाळता येऊ शकतो. चौथे आणि फार संवेदनशील चिन्ह म्हणजे मांजराचे रडणे. अनेक समाजात मांजरांचे रडणे दुःख, आजार अथवा मृत्यूचा संकेत म्हणून पाहिले गेले आहे. असं मानलं जातं की मांजर काही तणाव किंवा अशुभ ऊर्जा ओळखते आणि तिचे रडणे आपल्याला सतर्क करते. जर रात्रीच्या वेळी मांजर वारंवार वाजवते तर ते घरासाठी खूपच नकारात्मक असू शकते. अशा वेळेस घरातील लोकांनी शांती राखून पूजा करावी, गंगाजळाने किंवा हळदी तांदळाने घराची शुद्धी करावी आणि आईकाका किंवा ज्यांना त्या प्रथा माहीत आहे त्यांचा सल्ला घ्यावा. परंतु मित्रांनो, हे लक्षात ठेवा की या सर्व गोष्टी एकमेकांसाठी बांधील असलेल्या सांकेतिक समज आहेत. मांजर जिथे राहते तेथे अन्न आणि आश्रयाची उपलब्धता बघून येते आणि पिलांना जन्म देणे म्हणजे त्या ठिकाणी सुरक्षिततेची अनुभूती असते. लोकांना ऐतिहासिकदृष्ट्या अमुक घटनांसह जोडून कथे सांगितल्या जातात ज्या वेळोवेळी प्रामाणिक वाटतात आणि त्या कथेप्रमाणे मांजराच्या पिलांचा जन्म कुठल्याही घरात धनार्जन आणि सुखसमृद्धीचे संकेत देतो. आता आपण थोडं वाङ्मयिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून पाहतो तर लोककथांमध्ये मांजराला देवी लक्ष्मीशी जोडणारे अनेक उदाहरण मिळतात, परंतु हेही तितक्याच प्रमाणात खरी शाश्वत सत्ये नसून सांस्कृतिक श्रद्धा आहेत ज्यांनी लोकांच्या अनुभवाला संघटित केले आहे. मानवी मनाला जेव्हा अनपेक्षित चांगले किंवा वाईट काही होते तेव्हा त्यांना कारण शोधण्याची इच्छा होते आणि प्राणीनैसर्गिक संकेत त्यासाठी आदर्श होते. त्यामुळे मित्रांनो, जर तुमच्या घरात मांजर नियमितपणे येऊन पाणी पिते आणि शांतपणे वावरते तर ते नक्कीच एक सकारात्मक संकेत मानावा, परंतु या संकेताला आपण फक्त एक रूढी म्हणून घेता त्यातून उत्पन्न होणाऱ्या सकारण विचारांना प्रोत्साहन द्यावे, म्हणजे जसे आपण घराची साफसफाई व स्वच्छता वाढवून ठेवू.
आर्थिक संधींचा अभ्यास करू, घरातील सदस्यांमध्ये संवाद वाढवू, आवश्यक तेव्हा व्यवसायात बदल आणू. अशा प्रकारे मांजराची उपस्थिती आपल्याला एक मानसिक प्रेरणा देते की वेळ आपणाला अनुकूल आहे आणि ह्या मानसिक स्थितीचे परिणाम प्रत्यक्ष प्रयत्नांमुळे दिसू लागतात. अजून एक बारीक गोष्ट लक्षात घ्यावी म्हणजे मांजर घरात पिलांना जन्म देताना त्या घरातील लोकांनी त्यांना अस्वस्थ करून नफरत दाखवू नये, कारण मांजर ही एक संवेदनशील प्राणी आहे आणि तिच्या सुरक्षिततेचा सांभाळ केल्यास ती परत येऊन घराला आणखी सकारात्मक ऊर्जा देते. परंतु पिलांना घराजवळ ठेवून तुम्ही स्वच्छतेची आणि आरोग्याची काळजी घ्यायला हवी, कारण पिलांचा अस्वस्थ वास किंवा रोग्यांची उपस्थिती भानावर ठेवावी लागते. काही वेळा लोक फक्त चिन्हावर विश्वास ठेवून वास्तवाचं दुर्लक्ष करतात आणि त्यामुळे आरोग्य समस्या निर्माण होतात. म्हणून धार्मिक श्रद्धा आणि वैज्ञानिक विचार दोन्हीचा समन्वय करणे गरजेचे आहे. याव्यतिरिक्त काही वेळा मांजरांचे वर्तन आपल्याला सूचित करते की आपल्याला परिस्थिती जप्त करून पुढे काय करायचे हे ठरवण्याची गरज आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या घरात मांजर सतत येत असेल तर त्या परिसरात भरपेट अन्न आणि आश्रय उपलब्ध असल्यासारखं प्रतीत होतं आणि त्यामुळे त्या घरात लोकांना दैनंदिन गरजा उपलब्ध आहेत असं समजावं लागेल. परंतु जर मांजर अचानक पळून जाईल आणि परत येणे थांबवेल तर आपल्याला आपल्या घराच्या वातावरणात काही बदल करणे आवश्यक आहे, म्हणजे घरामध्ये ऊर्जा ताजेतवाने करणारे उपाय करावेत, स्त्रोत परिच्छेद करावा, देवालयात जाऊन पूजा करावी किंवा घरातील पाळीव प्राण्यांची काळजी अधिक नीट उचलावी. इतर पारंपरिक उपायांमध्ये काही लोक मांजराला पाण्याची थाळी ठेवून, तिला अन्न देऊन आणि थोडे गोडगार राखून तिच्या स्वागताने शुभकामना व्यक्त करतात. परंतु हे करताना आपल्याला हे लक्षात ठेवावे की जीवांना मानवी अन्न देणे अधिक चांगले असते आणि योग्य प्राणीखाद्य देणे सर्वांसाठी हितावह ठरते. आताच्या काळात विज्ञान आणि लोकपरंपरा यांच्यात समन्वय करणे आवश्यक आहे. जर एखाद्या घरात मांजर पाणी पिते आणि लोकांना अचानक आर्थिक फायदा होतो किंवा घरात आनंद येतो, तर त्या संधीचा उपयोग जागरूक नियोजनाने करावा, म्हणजे आर्थिक सल्लागाराशी बोलणे, योग्य गुंतवणूक शोधणे, कुटुंबियांसह बैठक करून संपत्ती कशी वाढवायची हे ठरवणे इत्यादी.
अखेरीचा मुद्दा म्हणजे विसंबून राहू नका केवळ शुभचिन्हांवर. प्रत्येक शारीरिक, आर्थिक आणि सामाजिक निर्णय विचारपूर्वक घ्यावा, पण मांजरासारख्या निसर्गांच्या सूक्ष्म संकेतांकडे लक्ष देणे हाच एक आनंददायी आणि अर्थपूर्ण जीवनशैलीचा भाग आहे. जर आपण संवेदनशीलतेने, नम्रतेने आणि विवेकाने या संकेतांना समजून घेतले तर ते आपल्या नशिबाला बदलण्यास मदत करतात आणि आपले लक्ष अधिक चांगल्या संधींकडे वळवतात. म्हणून मित्रांनो, घरात मांजर पाण्याचे प्यायला येते तर त्याचा आभारी मनाने स्वागत करा. जर भांडण दिसले तर शांततेने हाताळा, रडणे दिसले तर तत्काळ घराची शुद्धी करा आणि प्रवासात आडवं आल्यास थोडीशी तपासणी करा. अशा सूक्ष्म पद्धती आपल्या जीवनात संतुलन आणि समृद्धी आणू शकतात.